हे बघा, पराभूतचे जे दोन तीन मेन प्रकरण आहेत त्यात एकतर प्रचंड विरो विरोधकांनी पैसे जे वाटले, सरासरी दीड लाख लोकांना त्यांनी पैसे दिले एक. दुसरा जे हे झाला पोलरायझेशन झाला, जे म्हणजे काँग्रेसचा जे वोट बँक होता ते सोबत आलं नाही, पण त्याची भीती दाखवून की बाई पेन निवडून येईल, पेन निवडून, ते आपणचा जो मला मानणारा पारंपरिक व्यापारी मतदारसंघ आहे तेही यावेळी धनुष्यबाणला गेला. हे दो प्रमुख कारण मी पडण्याचे आहे. आणि यावेळी एक वातावरण असं एक तयार झालं होतं, नॅरेटिव्ह वातावरण, की पेन निघेल, पेन निघेल, पेन निघेल आणि कशाला त्याला द्यायचं, असा एक झालेला. आणि दुसरा जे काही धर्मगुरांनी जे अगोदर पेनला सपोर्ट केला, कुठं काय केला, त्याचा इफेक्ट गेलेला. आणि मग ते हिंदू वोटमध्ये जे भय निर्माण झाला की उद्या काहीतरी होईल म्हणून ते मला माझ्या विरोधात मतदान तिकडं केलं.